होतं.
माझ्यासोबत आहेत वाघोलीच्या माजी सरपंच जयश्रीताई राजेंद्र सातव पाटील. अ, ताई, TIMES OF PUNE अ, परिवारामध्ये आपलं हार्दिक असं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
अ, निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. अ, तुम्ही कुठल्या पक्षाकडून अ, तिकिटाची अपेक्षा करताय?
शरदचंद्रजी पवार साहेब, गट राष्ट्रवादी.
बरं. अ, तिकीट तुम्ही अ, पक्षाकडून मागताय, याची कारणं तुम्ही सांगू शकाल?
हो, नक्कीच. मी जयश्री राजेंद्र सातव पाटील, माजी सरपंच वाघोली. तसं माझी मी ओळख करून देते. मी दोन हजार सत आपलं सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी घराच्या बाहेर पडले मिस्टरांच्या प्रचारासंदर्भात. त्याच्यानंतर हळूहळू मी समाजाशी निगडीत झाले. निगडीत झाल्यानंतर हळूहळू मला समस्या कळू लागल्या आणि ॲक्च्युली प्रचार करत असताना दोन हजार दोन साली या ठिकाणी डान्सबार झाला होता आणि डान्सबार झाल्यानंतर तेथील आपल्याकडे महिला आल्या होत्या आणि आमचा आम्हाला खूप त्रास होतो आहे हे सगळं त्या सांगत असताना मला मनातून खूप तळमळ वाटू लागली. त्याच्यानंतर आम्ही दोघांनीही या गावामध्ये जागोजागी जाऊन कॉर्नर सभा घेतल्या. कॉर्नर सभा घेऊन आम्ही महिलांना जागृत केलं. महिलांना जागृत करून आम्ही साडेतीन हजार महिलांचा रास्ता रोको केला. यामध्ये ग माझ्या मिस्टर आणि मी आम्ही दोघंच फक्त कार्य करत होतो आणि गावातून आम्ही हा सगळा रास्ता रोको करून पूर्णपणे डान्सबार बंद केला. त्याच्यानंतर आर आर पाटलांनी बॉम्बेतील डान्सबार बंद केले. ॲक्च्युली माझा डान्सबार हा महाराष्ट्रातला पहिला डान्सबार ठरलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही उभी बाटली आणि आडवी बाटली घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी नीलमताई गोऱ्यांना आम्ही आमंत्रित केले होते महिला ग्रामसभेला आणि तेव्हा पण तेव्हा देखील दीड हजार महिलांची आम्ही महिला ग्रामसभा घेतली. असे सगळं कामं करत असताना लोकांशी जोडले गेले आणि जोडल्या गेल्यानंतर त्यांच्या समस्या जाणू लागले. त्यानंतर दोन हजार आठ साली मला योग आला सरपंच पदाचा आणि दोन हजार आठ साली मी जेव्हा सरपंच झाले तेव्हा लोकांच्या मूलभूत गरजा, लाईट, रस्ते, पाणी, त्यासाठी मी गावातील मोठ्या मोठ्या अडीच तीन ला हजाराच्या टाक्या बांधून काढल्या. त्याच्यानंतर साडेबारा हजार कोटीची स्कीम मी वडवरनं गावात आणली. त्यामध्ये पंचवीस लाख लिटर पाणी आपण गावात आणू शकलो. त्याच्यानंतर आपण फिल्टरेशन प्लांट जो आपण वाघेश्वरच्या समोर बसवला, तर जे काही पाणी वाया जातं तर ते पाणी वाया जाऊ नये म्हणून आपण रस्त्याच्या खालून पाईपलाईन नेऊन आपण वाघेश्वरच्या तळ्यामध्ये आपण तो पाण्याचा उर्वरित पाण्याचा साठा करू शकलो. त्यामुळे आजूबाजूच्या बोरला पाणी लागतं आहे. कामाची हातोटी एवढी जबरदस्त आहे की आजपर्यंत आपण कुठलं काम केलं आहे तर ते अगदी दोन तीन दिवसात किंवा पाच सहा महिन्यामध्ये कुठे लिकेज नाही किंवा आत्तापर्यंत कोणी पाणी चोरू शकले नाही, कारण आपण वा नदीचे पाणी डायरेक्टली वा गावात आणलेलं आहे आणि गावामध्ये फिल्टरेशन प्लांट बसवलेला आहे. अशी अनेक प्रकारची आपण कामं केली, उपक्रम राब राबवलेले आहेत. त्याच्यानंतर आपले जरांगे साहेबांची जेव्हा मराठी आरक्षणासाठी आपल्या वाघोलीतून जात असताना बॉम्बे ह्या ठिकाणी जात असताना हजारो लोकांची जेवणाची सोय होत नव्हती, तर गावातील बऱ्याचशा मा लोकांनी त्यांना काही ना काही देऊ केलं. तेव्हा आपण आपल्या घरातून आपल्या घरी चुली आणि सगळ्या महिलांना बोलून आपण पंधरा हजार भाकरी त्या ठिकाणी आपण देऊ केलेल्या आहेत. त्याच्यानंतर परप्रांतीयांची लोकं जात होती तेव्हा देखील आपण दोन दोन भाकरी आणि त्यांच्यासाठी चटणी वगैरे असं पॅकिंग करून आपल्या महिलांनी तिथे पोहोचवलं आहे. त्याच्यानंतर जगावर जेव्हा क कोरोनासारखी महामारी आली होती तेव्हा देखील हातावर हात न बसता किंवा शांत न बसता मिस्टरांनी आणि मी दोघांनी विचार करून आपण स्वतःच्या पदर खर्चाने आपण प्रत्येकाच्या दारोदारी भाक भाजीचे किट, फळांचे किट, पोलीस असतील, डॉक्टर्स असतील, कष्टकरी महिला असतील, अगदी बंगलो साईड असेल, सोसायटी असेल, असं प्रत्येक ठिकाणी आपण जवळजवळ प्रत्येक ठिकाणी सॅनिटायझर करून ते पॅकिंग करून आपण त्यांच्या दारोदारी पोचवलं आहे. कारण की बऱ्याच लोकांना तेव्हा नोकरीला जाता येत नव्हतं, कष्टकरी महिलांना धुणं भांड्याची कामं सुटली होती, घरामध्ये पैसे येत नव्हते किंवा भाजी फळफळाव मिळत नव्हता. तर समाजाची एक काळजी किंवा जनतेची एक काळजी म्हणून आपण तो उपक्रम राबवला होता. त्याच्यानंतर अशी बरीच कामं आपण जागजागी केलेली आहेत. गावा
आता अ, आता ठीक आहे. अ, आता अ, वाघोली जे आहे अ, अगोदर ग्रामपंचायतमध्ये होतं आणि आता महापालिकेत समाविष्ट करण्यात आलं आहे. आता महापालिकेत समाविष्ट करण्यापासून भरपूर प्रॉब्लेम्स काय आहेत, आता टॅक्स भरूनसुद्धा लोकांना सुविधा मिळत नाही, ही अ, ओरड आहे. लोहगावची पण आहे आणि वाघोलीची पण आहे. आणि हे वाघोली आणि लोहगाव तुम्हाला म्हणजे तुमच्या मतदारसंघात येतं, अ, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ॲक्च्युली खरं तर पाहायला गेलं तर चार पाच वर्ष इलेक्शनच नाही आहेत, जनतेला नगरसेवक नाही आहे, त्याच्यामुळे अधिकारी लोकांवरती किंवा का जे काही शासनाचे नियुक्त आहेत किंवा शासन नियुक्त नगरसेवक आहेत ते आत्ता झालेत, म्हणजे एक वर्ष झालं असेल त्याला. पण अधिकाऱ्यांवरती म्हणा किंवा एक प्रशासनाची एक अधिकार लागतो किंवा एक पकड लागती, ती पकड नसल्यामुळे लोकांची कामं होत नाही आहेत. किंवा हा प्रभाग खूप मोठा आहे, तेरा किलोमीटर वॉर्ड आहे, त्याच्यामुळे लोकांना येणं जाणं, ट्रॅफिक या सगळ्या गोष्टीमुळे लोकांपर्यंत शासन पोहोचत नाही आहे आणि ही कामं थोडीशी खंडित पडत चालली आहेत, त्याच्यामुळे लोकांची गैरसोय होत चालली आहे. त्याच्यामुळे इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच आपण ही कामं करण्याचा प्रयत्न करू.
हा पक्षाने तुम्हाला संधी दिली आणि मतदार राजांनी तुम्हाला निवडून दिलं, तर तुमचं अजेंडा काय असणार आहे?
लोकांच्या मूलभूत गरजा सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रस्त्यावरचे खड्डे बुजवणे, कारण की खड्ड्यांवरती पडून बरेच ॲक्सिडेंट झाले आहेत, काही लोकांना जीव गमवावा लागलेला आहे, काहींचे हातपायामध्ये मोडलेले आहेत. तर त्याच्यामुळं प प सर्व सर्वप्रथम ते खड्डे, गटार लाईन असतील, पाण्याचे प्रश्न असतील, कचऱ्याचं विघटन असेल, अशा अनेक प्रकारचे प्रकल्प राबवणं हाच एक मनात जबरदस्त हेतू असेल.
महिला सबलीकरण आणि सशक्तीकरण याबद्दल काय बोलाल तुम्ही?
महिला सबलीकरण आत्ता आहेच आहे, कारण पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही आहे. महिला भरपूर सबलीकरण झालेले आहेत, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला महिला बघायला मिळते आणि मला असं वाटतं की महिलांचं काम नक्कीच खूप छान आहे आणि प्रत्येक क्षेत्रात महिला आपला ठसा उमटवल्याशिवाय राहत नाहीत.
नक्कीच अ, तुम्ही जे आत्ता अ, काही प्रॉब्लेम्स पण मांडले आणि तुम्ही जे कार्य क- केलेलं आहे ते कार्याचं अ, म्हणजे व्यवस्थित स्पष्टीकरण तुम्ही दिलं आणि तुम्ही म्हणताय की त्या जोरावर मला पक्ष संधी देईल आणि मी निवडूनसुद्धा येईल आणि आल्यानंतर जे काही तुम्ही अ, तुमचा अजेंडा सांगितला आहे, खरंच हे लोकांपर्यंत अ, पोच आम्ही आमच्या माध्यमातून आम्ही पोहोचूच आणि अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, तुम्हाला चांगलं यश मिळो अशी आम्ही TIMES OF PUNEकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी अ, ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.